नमस्कार. तर खरंच तुमचे खूप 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 धन्यवाद आणि तुम्ही माझ्या रोहितवर इतकं प्रेम करताय. बापरे, मला खूप आनंद झाला काल सगळ्यांचं बघून. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्या मनापासून, माझ्या अंतकरणापासून धन्यवाद की आज ह्या लेकरावर किती प्रेम करतात, किती प्रेम करतात. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज आपल्या दहीहंडीचा कार्यक्रम आपले आजी लोक सगळे करणार आहेत, तर तेही पुढं आपण बघत राहूया. आज दिवसभर काय धमाल करायची आजी लोकांसोबत. काय चाललंय?
हरराम आता जेवलं.
गोपाळकाला आज, आज गोपाळकाला आहे दहीहंडी. ते कानाचं काढा म्हणजे ऐकू येईल. किती बांधले रे बाबा बाबा बाबा. आज दहीहंडी आहे, गोपाळकाला.
हाय.
हा, कृष्णा होणार आहे का आज?
मग ते म्हणतो की गोविंदा
मग काय दही फोडायच्या का हंडी?
गोविंद गोविंद म्हणतो की
हा, गोविंदा होणार आहे का मग? गोविंदा आला रे आला.
ए आला ते सांभाळ बाळा.
हा गो हा काय म्हणलं
फिटर फिटर घालून पाच वाजता फिटर फिटर कानाला फिनाला टापरून फिपरून.
मग? आता गारटा आहे की काका, म्हातारा माणूस आहे ते. गारटा असले जर नीट बसा, जरा व्यवस्थित बसा, पडचाल जरा, घसरून पडचाल खाली. काय मग करायच्या का साड्या फिड्या नेसायच्या का मंगल मावशी?
हा
त्या गोविंदाला मटकी फोडायला लावणार का नाही?
हा हा बारा वाजता.
आ कधी बारा वाजता? आज संध्याकाळी करू आपण. होय चला मावशी,
गेल्या गेल्या साली आपण केलं, पण आपल्या दारात करायचं, त्यांच्याकडे नाही जायचं.
आपल्या इथंच करायचंय. हा
आपल्या इथं करू दही हंडी मस्त.
मग मस्त साड्या फिड्या नेसा तुम्ही छान.
छान.
काय बाबा काय म्हणतात आणि तर ताई बाहेर या बाहेर. हे बघा राकेश निघालेला आहे पिशवी घेऊन त्याच्या मामाकड. तो म्हणतोय मला इथं नाही राहायचं. होय भंडारी? हा
टोपेवाला गोविंदा
बर.
गोविंदा आला रे आला, जरा मटके संभाल मिती मला.
आला समाज टोपेवाला एक दोन तीन चार ते
अरे एक दोन तीन चार पाच ते मला मला गोविंदा आला रे आला, जरा मटके संभाल मिती मला.
आला
एवढेच येते पुढचे. हा बाबा नाही येतो म्हणा बाबा.
बाबांना येतं, बाबांना बी अर्धच येत.
वडील बरोबर ह्या बाजू बाबांनी कडक होत ते.
हा का?
हा
तू पण कडकच आहेस की मग, कडक माल आहे तू पण. निघाला का मग राकेशला कोण कोण सोडवाय चाललंय? पिशवी घेऊन चाललाय राकेश.
ती रोज दहा महिना झाला जातोय त्याला.
आ
रोज सात वाजता आठ वाजता कवा उठी आली की निघतो.
त्याची आता संडास झालेली आहे एक बार.
हा हा
परत ती तिथनं कापडे घेऊन आला, मग ती काय आम्हाला काय सांगता येत नाही.
ए बाबा माझा
<laughs> हा, तुम्ही सोडवा त्याला
जेवला की पहिले संडासला,
आ
मला, सोडवा त्याला तुम्ही मला
जेवला की संडासला गेला. मग काय केलं कुणाला?
परत इथं मला.
आणि ते ती उठून गेला इथनं.
हा घे घे पिशवी घे, चल म्हणा, चल म्हणा, घे तर पिशवी मंदाई.
चला
हा चला, ए टाटा करा ग राकेशला सगळ्यांनी,
टाटा,
Bye bye
Tata करा,
bye bye, Tata.
Bye bye
bye bye.
Tata.
Rakesh
bye, tata.
चल चल पुढं.
देवाला म्हणून
हा, करतो फोन.
सुशल सुशला मावशी म्हणते गेल्यावर फोन बिन कर आईला.
चला
जा.
ताई, काळजी घ्या सगळेजण, काळजी घ्या.
आ हो काळजी घेते मी, तू पण तुझी काळजी घे. हा
हा ताई, घेतो काळजी, भाजी घ्या.
कुठपर्यंत सोडायला यायचंय?
कोडोलीपर्यंत, कोडोलीपर्यंत.
आ कोलवडीपर्यंत
हा, तिथनं इष्टी आहे ती.
म्हणते का?
हा, कोल्हापूरपर्यंत सोडायचा ना, तिथनं इष्टी मी जातो माझे मी.
काय म्हणते?
मामा येऊ द्या अगर नाही येऊ द्या.
इष्टीने जातो.
हो, मामा आला तर नको म्हणला मामा संग, माझ मी एकटा
बरं झालं बाबा.
या नाद
जातो तायला विचारून.
हा
या नादत आहे मामा.
बर बर, दबानी जा, शिस्तीत जा आणि नीट राहा.
हा हा,
हा सोडून ये मंदाई खाली. मंदाईला कुठपर्यंत नेतो?
इथं आपल्या इथं कोळले
नाही ना, तिकडं नाही येऊ शकत मंदाई.
नाही नाही बाबा, फक्त गेट पर्यंत
कुठपर्यंत?
गेटपर्यंत नेतो.
आपल्या.
खालच्या आपल्या गेटपर्यंतच येणार, त्याच्या पुढे तुझा तुझा एकट्याचा प्रवास आहे.
हा, मी जातो एकटा.
बरं जा, सोड.
ताई सांगून देऊन जा पण
हा,
हा
चष्मा सगळं.
हा मग
चला मंदाला चला पुढं
चला.
मंदा मावशी चला पुढं.
चला.
काय मग कोण कोण साड्या नेसणार आहे? चला मग कुंभार मॅडम कुठं आहेत? हा कोण कोण नटापटा करणार आहे? पिशवी घ्या इकडे, ही ही पिशवी घ्या आणलेली. ह्याच्यात त्या ताईंनी जंपर दिलेले आहेत. तुम्हाला येतात का बघू कुणाला? परकल आहेत का सगळ्याला?
आहे आहे.
आ परकल नाहीये? बर, त्या दिवशी कुणाचा परकल घातला होता छकुले मग तू?
कुंभर दुसरं काहीतरी दिला.
कुंभार दिलती, बारका होता तोच परकल पाहिजे तुला मग.
मग हा बारकाच आहे.
हा मग आता बघू.
ते मोठं येतं ते.
हा ताईंनी एका साड्या आणल्या होत्या, साड्या काय नाही पण ब्लाऊज आणल्या होत्या त्यांनी भरपूर विदाऊट. तर तशा काही साड्या आहेत नव्या, तर ती नवी साडी नेसून ही काही ब्लाऊज बघून घालतील ह्याच्यातलं. आम्हानी बघा <laughs> हिची भाषा काय कळत नाही. एस कोणती घालती म्हणते.
हा, ते गावठी म्हणते.
बरं बाई घाल तू, नाही तर काही तुला उल्हास नाहीये कशाचाच, काय कशाचाच उल्हास नाहीये हिला. जरा आता पण आता होते आमच्यामध्ये. हा
तुला कुठली पाहिजे मंगल मावशी?
घरात नेऊन घालू का साडी?
घरात नेऊन घालणार साडी तू? लगेच घालून येणार? कुठली साडी घालणार आहे?
नव हिला हिला आम्हाला.
आम्हाला वय नेसून आणतीस वय साडी? बरं घेऊन ये जा, बघ घालते का.
आलं त्या कुंभारा मावशी,
तुला कुठली ग कुंभार?
हा कुंभार मावशी साडी बघा ना, जम्पर कुठलं होतंय का?
कुंभारा मावशी.
कुंभार मॅडम कडे भरपूर आहे आधीच. वेलवेटचा जम्पर घालते कुंभार मॅडम.
साडी नाही पण दुसरं दे पण.
छकुलीला हाय ब्लाऊज आहे का ना छकुले?
हा मला आहे.
हा मंदाईला बी बघा, मंदाई बघा.
साडी दुसरं दे मला काहीतरी.
जम्पर आहे.
हा
चांगले आहे, चांगलं आहे.
हिने वेगळंच घेतले.
हम्म.
ती कसं घालावं त्याच्यावर तुला?
आहे जम्पर आहे.
काय म्हणते नग म्हणते अयो पो डिझाईन बघते मध्ये ये पो म्हण. काय झालं तुला नको आहे ती?
मी नेसू का?
हा नेस नेस
माझ्या का जम्पर आहे याच्यात?
मला जम्पर आहे, परकर पाहिजे.
परकल पाहिजे, द्यायला लावते कुंभारला. काय म्हणली कुंभार?
जम्पर आहे याच्यात.
ह्याच्यात पण आहे ना ब्लाऊज, जम्पर आहे ना त्याच्यात. बघू मंगल मावशी
मॅचिंग ब्लाऊज दोन घेतो मी तर.
बघू. हा बरोबर, किती छान घेतले मंगल मावशी साडी.
मॅचिंग नाही का?
आणि ती ब्लाऊज घालणार आहे का तू?
हा.
बरं घाल, छान.
आता नाही, चार वाजता.
हा चार पाच वाजता. हा अगं नवीन चांगलं घे ना मंदाई, काय असं करते तू?
चार पाच वाजता.
हे आमाने एक असलेच ब्लाऊज घेतलं तर काय करावं लागेल आणि काय नाही. हा
शिराय रे कशी.
काय चालवलं का मग गटुड?
आता गटुडं चालवलं, कारण मुंबईच्या साड्या नेसायच्यात बघा, एक एक घडी काठा पात्राच्या.
हा कुठल्या नेसायच्या ता? मुंबईच्या साड्या.
हा जम्पर काढत म्हटल्या नको का नेसा, शोभून दिसाय व्यवस्थित.
होय होय.
मग
कधी नेसणार आहे मग?
पाच वाजता मग
पाच वाजता. बर, मग आता हे गटुडं ठेवायचंय का नेऊन?
गटुडं नेऊन ठेवते घरात.
आम्हाला बी पटली नाही वाटतं साडी, नाही पटली छकुलीला. वय
पटली पटाच्याच साड्या नाही म्हणत नाही, पण त्यांना लागतो नखरेबाज.
हा
हा,
<laughs> का ग कुंभार असं म्हणती? हा
कारण व्यवस्थित टापटीपीट लागत,
कुंभारला टापटिपीत लागत आहे, तुझ्यापासूनच शिकले त्यांनी.
मग त्यांना बी लागत.
हा त्यांना बी लागत आहे.
मग असं कसं बरोबर, माझ्याबरोबर त्यांना बी लागत नाही असं म्हणतच नाही ना.
मग आता दही हंडी आहे तर तूच नटवायचं त्यांना सगळ्याला.
मग मग नक्क्यात आपापल्या पण बघा त्यात मत कसं काय काय कसं करतात कसं नाही.
काय
हा.
रोहित आणि रोहन बाहेर गेले होते, त्यांनी खूप छान पिकी अशी मटकी आणलेली आहे आणि दहीहंडीचा कार्यक्रम छोटा करायचा आहे आपल्या वृद्धाश्रमामध्ये. आणि हे आणलेला आहे मोराचा पिसारा वगैरे इकडं, आणि ह्याचं चाललेलं आहे बसून इकडं बघणं. वैशालीचं काहीतरी काम चालू आहे. वैशाली, संध्याकाळचा स्वयंपाक झाला?
हो, स्वयंपाक झाला.
तर वैशालीने संध्याकाळचा स्वयंपाक करून ठेवलेला आहे सगळ्यांचा. भाज्या वगैरे झालेल्या आहेत तिच्या, वरण वगैरे. आता दही आणलेला आहे रोहितने, ते दही काढते ती आणि भाजी थोडीशी गरम करते. बिना शेंगदाण्याची आहे का शेंगदाण्याची भाजी आहे?
नाही, ती शेंगदाण्याची बिना शेंगदाण्याची केली बरं.
शेंगदाण्याची आहे ना? हं. माझी बिना शेंगदाण्याची भाजी असते, थोडीशी गरम करायला.
डायरेक्ट.
आणि हे मिरच्या वगैरे आणलेल्या आहेत, व्यवस्थित ठेव मिरच्या. आता उद्या आहे बुधवार, तर उद्या जाईल मी बाजारला.
अरे नको घेऊ, नाही घेऊ बाळा, हे हे पाहिजे ह्याला, ह्याच्यासोबत खेळायचंय तुला, ह्याच्यासोबत खेळायचंय तुला, नाही बाबा. तर बाकीचे लोक वरती गेलेले आहेत तयार व्हायला. भामाजी इथं थांबले. हे साड्या आहेत, सगळ्या लोकांना साड्या नेसवायच्या आहेत. आजोबा पण खाली येतील, हे दोघी खाली आहेत इकडं. संध्याकाळची वेळ होते, म्हणलं छोटा मोठा कार्यक्रम आपल्या इथं पण करावा. काही मुलं इकडची आली तर बोलवावी, आजी लोकांना घेऊन इकडं दहीहंडीचा कार्यक्रम करावा. तर आज आहे दहीहंडी आणि शोध वृद्धाश्रमामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम होत आहे. आणि आजोबा झालेले आहेत कृष्ण आणि छकुली झालेली आहे राधा आणि इकडं आपली दहीहंडी बांधलेली आहे. तर इथं काही लहान मुलं आहेत, तेही बाळगोपाळ इकडं आलेले आहेत. हा आला रे आला मटकी संभाल.
गोविंदा आला जरा मटकी संभाल बेटी आला. एक दोन तीन चार पाच छे सात आला आला गोविंदा आला रे आला जरा मटकी संभाल.
हा बसून इकडे चाललाय. बघा ती राधा मोराचा पिसारा घेऊन कशी नाचते.
जाते हैं शोर बहे दिल की ज्योति शोर.
आमच्या इथं आजूबाजूला खूप सारे डॉग आहेत, तर त्याच्यातला हा जम्या म्हणजे हा इकडं राहतो आणि याला पण दहीहंडीमध्ये नाचायचं आहे आजोबांबरोबर. आजोबांच्या पुढे चालल्यात आमगड्या वगैरे घ्यायचं. चला नाचा. हा काय चाललंय, त्याला पण घेऊन नाचा, गाणं तर लावायचंय. <laughs> काय ह्याला कळावं मुक्या जनावराला पण, पण कसं त्याला कळालंय की दहीहंडी आहे, सगळेजण नाचतायत. मलाही जाऊन तिकडं उभा राहायचंय. अरे बापरे, हा बस झालं तुला नाचायचं काय? आजोबा झालेले आहेत श्रीकृष्ण आणि हा आता वरती येऊन बसायला लागला इकडं. हा तुम्ही नाचा, तो बघणार आहे तुम्हाला. हा गाणं लावायचं आता. आपला सगळा कार्यक्रम संपलेला आहे, डीजे झालेला आहे आणि आपले आजोबा काय कायमचा आता काय बासरीच घेऊन थांबायच्या का काय पुढच्या वर्षीपर्यंत? या इकडं आजोबा, आणि चला आका छकुले चला इकडं. दही हंडी फोडायची आता आपल्याला.
अंग करायची ना.
आ <laughs> टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
जुलीला आणि ऋषीला काय झालं की वाटलं दहीहंडी फुटल्याच्या नंतर. सगळे आजी लोक फोटो काढण्यासाठी असे उभारलेले आहेत आणि बोट केलेत. राकेशनी पण केलेले आहे. सगळ्यांनी खूप सारी मज्जा घेतली. दहीहंडी फोडलेली आहे. चला आता काय बस झाला की फोटो शूट तुमचा? आ पास का करायचंय अजून?
बाय.
तुमचा पण घेतलाय रे दोघांचा. हा तर सगळ्या गाण्यात पण नाचत होता पोरांसोबत. तर म्हणावं असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आता पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद. आमचा व्हिडिओ पाहायचा पा विसरू नका. कायम पा, कमेंट करा, लाईक करा. आमचा व्हिडिओ चांगला
<laughs>
व्यवस्थित पा.